Hello guys, Har Har Mahadev. सोमनाथ ते द्वारका ट्रिप कशी करावी आणि त्याचा खर्च काय असेल हे सर्व काही मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार. सोमनाथला जाण्यासाठी सर्वात जवळचं गुजरातचं वेरावळ रेल्वे स्टेशन आहे. भरूचहून सकाळी आम्ही संध्याकाळी सातला निघालो आणि दुसऱ्या दिवशी सातला पोचलो. त्यानंतर आम्ही मंदिराजवळच रूम बुक केला, तिथे फ्रेश फ्रेश झालो आणि मग सोमनाथ म मंदिराकडे निघालो. रूमपासून मंदिर फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. सोमनाथ मंदिरच्या आधी अहिल्याबाई होळकर यांनी बनवलेले महादेव मंदिर तिथे व्हिजिट केलं. त्यानंतर आम्ही सोमनाथ मंदिरात गेलो. मंदिरात जाण्या इथे आधी फोन आणि कॅमेरा लॉकरमध्ये ठेवावे लागते. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगामध्ये सर्वात पहिले ज्योतिर्लिंग आहे. या मंदिराला सहा वेळा लुटून सतरा वेळा मुघलांकडून युद्धात पाडले गेले आणि ते पुन्हा उभारले गेले. या मंदिरात जे ओरिजिनल शिवलिंग होते ते मोहम्मद गजनी घेऊन गेला आणि आता जे शिवलिंग आहे ते आधीच्या शिवलिंगच्या जागेवरच स्थापित केले आहे. आणि या मंदिराच्या मागे दिशासूचक बाण आहे, ते दक्षिण ध्रुवाकडे फक्त पाणीच दिसेल, जमीन नाही दि दिसणार असं दर्शवितात. आणि हे आपल्या पूर्वजांना आधीपासूनच माहीत होतं. पण हे त्यानंतर तुम्ही ऑटो करू शकता, ते चारशे पाचशेपर्यंत सर्व काही स्पॉट फिरवून आणतात. नंतर आम्ही नाश्ता आणि चहा पिला. त्यानंतर पुढे आम्ही पहिला स्पॉट होता बाणगंगा. इथे पाच शिवलिंग आहे, त्या पाचमधून फक्त तीन शिवलिंग दिसतात, बाकी दोन सर्व पाण्यात आहे. दुसरं आहे भालका तीर्थ. इथे श्रीकृष्ण यांना पायाला बाण लागला होता. इथे असं सांगतात की भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडाखाली उजवा पाय डाव्या पायावर ठेवून समाधीसाठी बसले होते. मृगचा चेहरा समजून नामक शिकारीने त्यांच्या पायाला बाण मारला आणि त्यांचा मृत्यू तिथे झाला. श्रीकृष्णांना भल बाण मारला म्हणून याला भालका तीर्थ असे नाव पडले या ठिकाणाला. त्यानंतर हे आहे राम मंदिर. तुम्ही राम मंदिरमध्ये सुद्धा जेवण करू शकता. तिथं जेवणाची सोयीसुद्धा बारा ते तीन आहे. जेवण म्हणजे तो प्रसाद असतो, इथेही तुम्ही तो प्रसाद क खाऊ शकतात किंवा तुम्ही सोमनाथ मंदिरकडेही तुम्हाला बारा ते तीनचा टायमिंग असतो. त्यांच्या ट्रस्टीकडनं हे सर्व काही आहे आणि तेही मोफत. हे हे गीता मंदिर. गीता मंदिरमध्ये सर्व काही, एक कृष्णाचं मंदिर आहे, तिथं सर्व काही तुम्हाला माहिती आहे गीता मंदिरची. नंतर इथं बलदेवजीची गुफा आहे. त्यानंतर इथेच लक्ष्मीनारायणचे मंदिरही आहे. इथे पाच मंदिर आहे एकूण. नंतर श्री कृष्णांची चरण पादुकासुद्धा इथं आहे, जे की तुम्हाला आता दिसतील.
नंतर हे त्रिवेणी संगम घाट आहे. याला त्रिवेणी यासाठी म्हणतात कारण की हिरण्य, कपिला आणि सरस्वती हे तीन नद्यांचा संगम इथं होतो म्हणून. हे सूर्य मंदिर, हे सूर्यकुंड आणि हा सोमनाथचे बीच. इथे तुम्हाला नारळ पाणी, स्नॅक्स भेटतील. तुम्ही उंटाची सवारीसुद्धा देखील करू शकता तिथे. आणि इथून मंदिरही खूप सुरेख आणि खूप मस्त दिसतं. आणि मंदिराचा नाईट व्ह्यू तर खूपच मस्त आहे, तुम्ही येऊ शकतात. आणि मंदिरात लाईव्ह शो एक उत्कृष्ट अनुभव आहे. जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची वेळ रात्री आठ ते नऊ आहे. बाकीचे इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्शनमध्ये. Thank you.